खरं तर आपण नेहमी म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर तुमचं आणि माझं अस्तित्व नसतं. खरं आहे ना? बाबासाहेब नसते तर तुमचं आणि माझं अस्तित्व नसतं. पण या पलीकडे जाऊन मी असं म्हणेल, जर माझी माय माऊली माता रमाई नसती ना तर खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अस्तित्व नसतं. बाबासाहेबांचा त्याग मोठा आहे, जगाने मान्य केलं, पण त्याच जगाला हे देखील मान्य करावं लागेल की बाबासाहेबांपेक्षा माझ्या माय माऊली माता रमाईचा त्याग सर्वात मोठा आहे. बाबासाहेब शिकलेले विद्वान होते, पण माझी माय माऊली रमाई ही अशिक्षित विद्वान होती. खरं तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले सवरले, मोठा माणूस झाले ते केवळ एका स्त्रीमुळे. ती स्त्री म्हणजे माता रमाई, त्यांची सहचरणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टरी उत्तीर्ण झाले आणि तिथून रमाईना पत्रात लिहितात, ते पत्र रमाईच्या हातामध्ये पडतं आणि पत्रात बाबासाहेब लिहितात, रामू रामू तुझ्या मेहनतीचं चीज झालं, रामू तुझ्या मेहनतीचं चीज झालं, रामू तुझ्याचमुळे मी बॅरिस्टर झालो. तू शेण्या गोवऱ्या वेचल्या, पै पैका जोडला, मला शिक्षणाला लावला आणि त्यामुळेच मी आज बॅरिस्टर झालो. तुझे आभार कसे मानावेत त्याचे माझे शब्द नाहीत रामू, माझ्याकडे याचे शब्द नाहीयेत. रामू, मी लवकरच आपल्याला भेटायला आपल्या मायदेशी येत आहे. ते पत्र भोळ्या रामाच्या हातामध्ये पडतं. तिचा आनंद गगनात मावेनासा होतो. शेजारच्या आया बहिणींना, सख्या सासरींना रमाई सांगू लागते, माझं धनी बॅरिस्टर झालं, माझं धनी बॅरिस्टर झालं. आणि रमाई वधू लागते काय?
अरे दिया दिया सब कोई कहे, अरे दिया दिया सब कोई कहे, पर बाती कहे न कोई. अरे दिया दिया सब कोई कहे, पर बाती कहे न कोई. बाती बेचारी रात भर जली, के नाम दिया का हो. अहो गांधींची कस्तुरबा, नेहरूंची कमलाबाई, अहो गांधींची कस्तुरबा, अहो गांधींची कस्तुरबा, नेहरूंची कमलाबाई, अन लाखात एक अशी माझ्या भीमाची रमाई.
वदे रमाई साजणे बाई, काय सांगू मी ती नवलाई. मन गहिवरलं फुलून बहरलं, मन गहिवरलं फुलून बहरलं, दूर आले आज येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब. गुणी गुणाचा राजा दिनांचा, गुणी गुणाचा राजा दिनांचा, आटल संसार साज येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ. बरं, गाण्यासोबत टाळ्या जरा आला तर मजा येईल. सगळ्यांचे हात वरती पाहिजे गाण्यासोबत. मागे गोड गोड ही कानी पडली सुमधुर गवाणी, धन्य झाली मी ऐकून सार त्या राजाची राणी. गोड गोड ही कानी पडली सुमधुर गवाणी, धन्य झाली मी ऐकून सार त्या राजाची राणी. साकार झालं फळाला आलं, साकार झालं फळाला आलं, सपान वैभव आज येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ. दुबळ्या संसारात माझ्या पिले कोट्यान कोटी, कोट्यान कोटी, पिले कोट्यान त्या बाळांना गोंजाराया समर्थ माझी ओटी, माझी ओटी.
डुबल्या संसारात माझ्या पिले कोट्यान कोटी, त्या बाळांना गोंजाराया समर्थ माझी मोठी. मनी ग स्फूर्ती पाहून कीर्ती, मनी ग स्फूर्ती पाहून कीर्ती, मनी मनात लाज येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब. गुणी गुणाचा राजा दिनाचा, गुणी गुणाचा राजा दिनाचा, थाटन संसार साज येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ. वने
धन्यवाद. आहोत. येणार बाई बॅरिस्टर साहेब माझं, माता रमाई म्हणतात. या समाजामध्ये कुणाला एक मुलं असेल, दोन मुलं असतील, तीन असतील, दहा असतील, पण माझी रमाई मात्र, माझी रमाई या नऊ कोटी लेकरांची आई होती. जगी नाही कोठे अशी नवलाई, जगी नाही कोठे, सन्माननीय बबन सरोदे म्हणतात, विचारवंत लेखक, जगी नाही कोठे अशी नवलाई आणि या कोटी कोटी लेकरांची माझी आई रमाई, माझी आई रमाई. कोळशाची पाटी तिच्या डोईवरती, कोळशाची पाटी तिच्या डोईवरती, तिचे हात सोन्याचे त्या शेणात भरती, आम्हासाठी झाली भीमाच्या पेनाची शाही आणि या कोटी कोटी लेकरांची माझी आई रमाई. बाप आमचा घोंगवता तुफान वारा, अरे बाप घोंगवता आमचा तुफान वारा, पण तिच्या पदराचा आम्हा लेकरांना सहारा, तिच्या जीर्ण पदराची छाया गर्द राही आणि या कोटी कोटी लेकरांची माझी आई रमाई, माझी आई रमाई. मातोश्री रमाई आंबेडकरांचा. प्रत्येक मुलीला वाटतं मी नटी बनावं, मॉडेल बनावं, सुपरस्टार बनावं. प्रत्येक मुलीला वाटतं मैं माधुरी दीक्षित बनना चाहती हूँ. मलाही सामान्य वाटतं, पण मला बघताय तुम्ही किती देखणार मी. पण एवढंच म्हणेल, अनुकरण करू नकोस ऐश्वर्या माधुरीचं, अनुकरण करू नकोस ऐश्वर्या माधुरीचं, तुझी आजा तुझ्या होईल, अगं कर आचरण माझ्या रमाईचं, तुझी घरोघरी पूजा होईल, तुझी घरोघरी पूजा होईल.